नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर आपण काल परवाच वन विभागामध्ये दोन हजार चोवीसची रिक्त पदे पाहिलेली होती. परत आतमध्ये काही संवर्ग असे आहेत जे की त्याच्यामध्ये ॲड नव्हते, बट ते भरण्यात येणार आहेत. तर ती संवर्ग कोणकोणती आहेत परिपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा, या ठिकाणी आजच्याच वृत्तपत्रामध्ये बातमी आलेली आहे आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाहिली असेल त्यांनी स्किप केला तरी चालेल. तर पहा, वन विभागात जे आहे बारा हजार परमनंट स्थानिक वनमजुरांची पदे भरण्यात येणार आहेत असं हे हेडलाईन आहे. तर परिपूर्ण बातमी काय आहे, फक्त वनमजूर नसून त्याच्यामध्ये वनसंरक्षक यातसुद्धा आहे दोनशे एकोणनव्वद वन सहाय्यक वनसंरक्षक आहे ते. तर पहा, या ठिकाणी वनमजूर लक्षात असू द्या, ही कॅटेगरी असते वनमजूर. तर याच्यामध्ये जे आहे ते वनमजुरांची संख्या कमी झालेली आहे निवृत्त झाल्यामुळे, म्हणजे संख्या जी आहे ती कमी झाली. अगोदर कार्यरत होते, त्यांचं वय झालं, वय वाढल्यानंतर त्यांना रिटायरमेंट मिळालं. त्यामुळे या ठिकाणी आत्ता सध्याला जर पाहिलं तर बारा हजार रिक्त आहेत असं म्हणलात तरी काही हरकत नाही. कारण का येत्या काळामध्ये तुम्हाला बारा हजार रिक्त पदांची भरती पाहायला मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर जे वनमजूर आहेत ते फक्त स्थानिक रहिवासी असतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. समजा एका ठिकाणी वन विभाग आहे आणि त्या ठिकाणी जर वनमजूर रिक्त असेल तर त्याच गावाजवळचं किंवा त्याच क्षेत्रातील व्यक्तीला त्या ठिकाणी संधी दिली जाणार आहे असं सरळ सरळ त्यांनी सांगितलेलं आहे. तर नॉर्मली सांगायचं झालं तर काय की तुमची जी भरती आहे येत्या काळामध्ये जी बारा हजार वनमजुरांची होणार आहे आणि होईलच, काळजी करू नका. तर यांची जी भरती आहे ती सरळ आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर स्थानिक विद्यार्थ्यांना किंवा स्थानिक उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यामुळे जेवढं व्यवस्थित ग्राउंड वगैरे म्हणजे तुम्ही व्यवस्थित चालू ठेवा. राहिला प्रश्न त्यानंतर परत दोनशे एकोणनव्वद सहाय्यक वनसंरक्षकाची पदेसुद्धा भरण्यात येणार आहेत असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. तर लक्षात असू दे की नॉर्मल अपडेट आहे, स्क्रीनशॉट मारून घ्या, जास्त वेळ नका घालू आणि जास्तीत जास्त शेअर करा. जे जे विद्यार्थी किंवा ज्या ज्या विभागामध्ये तुम्ही कार्यरत असाल किंवा तुमच्या जवळपास कुठं वन विभाग असेल किंवा तुमच्या क्षेत्रामध्ये असेल तर त्या ठिकाणी जाऊन विचारपूस करा की वनमजुराची रिक्त पदे किती आहेत काही नाही, म्हणजे तुम्हाला अपडेट मिळून जाईल तुमच्या ठिकाणी रिक्त आहेत का नाहीत.
तर ही एक परि कल्पना म्हणा, पूर्वकल्पना, पूर्वसूचना म्हणा, तुमच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी वृत्तपत्रामध्ये बातमी आली, मीच तुमच्यापर्यंत पोहोचविली. त्यामुळे व्यवस्थित पाहून घ्या आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. तर भेटूया तशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. पाहत आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.